अभंग क्रमांक एकशे दोन. जोहार जी मायबाप जोहार, सारा साधवया आलो वेसकर. मागील पुढील करा झाडा, नाहीतरी खोडा घालिती जी. फाकू नका रोजी जालिया वांचून, सांगा जी कोण घरीती धन्या. आजी मायबाप करा तडामोडी, उद्या कोणी घडी राहेना हो. तुका म्हणे काही न चले ते बोली, अखर ते साली झाडा देती. अर्थ, मायबापहो, जोहार करतो मी आपणास जोहार करतो. मी वेसकर तुमच्याकडील कर्म अकर्माचा सारा मागण्यासाठी आलो आहे. तुम्हाला नम्र विनंती अशी की मागील संचित कर्माचा आणि पुढील क्रियमाण कर्माचा परमेश्वरासमोर झाडा करावा. सारे भगवंतार्पण करावे. स्वतःजवळ काहीही ठेवण्याचा मोह धरू नये. नाहीतर आमचे धनी तुम्हाला जन्ममृत्यूच्या खोड्यात अडकवतील. जी मायबाप, तुम्ही धन्यासमोर हजर न होता इतरत्र पळू नका. हा कर भरला नाही तर धनी शिक्षा करतील. आमच्या धन्याचा हात धरू शकेल असा जगात कोण आहे का सांगा. तरी मायबापहो, आज तुम्ही संचित कर्माची किडूकमिडूक मोडून तडजोड करावी, कारण उद्या आजची वेळ राहणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अखेरीस जर भगवंताला शरण झाले नाही तर सारा भरण्याचे राहून जाईल आणि खोडा घातल्या जाण्याचे चुकणार नाही. म्हणून लगेच सारा भरून टाका.